आणि त्यामुळं तुम्हाला मला सांगावीशी वाटली. तर एक गाव असतं, आपल्या एवढंच गाव असतं, मोठं चांगलं. आणि त्या गावामध्ये एक छोटा मुलगा राहत असतो, तुमच्या वयाचाच, आणि त्याचे बाबा असतात. एक दिवस बाबा काय करतात, त्या मुलाला एक छोटा रुमाल देतात. रुमाल माहिती आहे तुम्हाला? हा, एक छोटा रुमाल देतात आणि त्याला रुमालच्या ऐवजी कापड म्हणा, एक घरातलं एखादं कापड असेल ते देतात आणि त्याला सांगतात की तू एक कापड बाजारात घेऊन जा आणि 20 रुपयाला विकून ये. किती रुपयाला विकून ये? 20 रुपयाला विकून ये. आता मुलगा म्हणतो, हे घरात पडलेलं कापड आहे आणि 20 रुपयाला कसं काय जायचं बुवा? पण तुम्ही आनंदी बाजार भरवला होता का? विकला होता का तुम्ही काय? हा, तुम्ही पण हुशार आहे विकायला, आहे का नाही? तसं तो मुलगा पण हुशार होता. तो बाजारात गेला आणि कापड हातात घेऊन ओरडू लागला, 20 रुपयाला कापड, 20 रुपयाला कापड, 20 रुपयाला कापड. सकाळी गेला होता, दुपार झाली, गिरायकच नाही. अगदी 4 वाजायला आल्या, 5 वाजायला आल्या, तरी गिरायकच नाही. कुणीही त्याला कापड विचारलं पण नाही केवढ्याला आहे ते. तो ओरडतच राहिला दिवसभर, त्याने काय प्रयत्न सोडला नाही. अगदी शेवटी दिवस मावळताना एक मोटरसायकलवाला आला तिथं आणि त्याची गाडी जरा मळलेली होती, धूळ पडली होती. त्याला गाडी काय करायची होती? स्वच्छ करायची होती, हे का नाही? आणि तो विचारतो मग, ते मुला केवढ्याला कापड आहे? तो सांगतो 20 रुपयाला कापड आहे. तो माणूस 20 रुपये काढून देतो आणि ते कापड घेऊन जातो. गेलं का कापड? हा, तो मुलगा अगदी उड्या मारतच घरी जातो आणि बाबांकडे 20 रुपये देतो. म्हणतो मी कापड 20 रुपयाला विकलं. ठीक आहे म्हणतो, शाबास. दुसऱ्या दिवशी सकाळी परत बाबा काय करतात, तसंच कापड त्याच्याकडे देतात आणि त्याला सांगतात, आज हे कापड तू 50 रुपयाला विकायचं. केवढ्याला विकायचं? 50 रुपयाला. आता मुलाचं विचार करतो, काल 20 रुपयासाठी मला दिवसभर उन्हात थांबावं लागलं, आहे का नाही? कसं बसं गेलंय, आता हे 50ला कोण घ्यायचं? पण तो प्रयत्न सोडत नाही. बाबा म्हणतात जा प्रयत्न कर. तो पण जातो बाजारात, पण जाताना त्याच्याबरोबर दप्तर पण असतं. तो म्हणतो वेळ मिळाला तर आपला थोडासा अभ्यास करावा. दुपारपर्यंत प्रयत्न करतो, 50 रुपयाला कापड, 50 रुपयाला कापड, त्याला कोणीही विचारत नाही. मग दुपारी सहज एका झाडाखाली बसतो आणि काय करावं काय करावं असं विचार करत करत त्याची रंगाची पेटी त्याच्या दप्तरात असते. तो सहज त्या दप्तरातली रंगाची पेटी काढतो आणि त्या रुमालावर एक छोटा भीमचं चित्र काढतो. कोणा चित्र काढतो? छोटा भीम. तुम्हाला आवडतो का? हा, छानपैकी त्या कापडावर छोटा भीमचं चित्र काढतो आणि थोडा विश्रांती घेतो, पाणी वगैरे पितो, परत रस्त्यावर उभा राहतो. 50 रुपयाला कापड, 50 रुपयाला कापड. अगदी 4 वाजत आल्या पण कुणीही विचारत नाही. 5 वाजल्या आणि त्या गावची शाळा काय झाली असेल रे 5 वाजता सुटली, आहे का नाही? आणि मुलं घरी चाललेली असतात. काही मोठी मुलं असतात ते आपली आपापली चाललेली असतात, काही छोटी असतात पहिलीतली वगैरे, त्यांना त्यांची आई वडील न्यायला आलेले असतात. तुम्हाला येतात का न्यायला? हा, तसं न्यायला आलेले असतात. त्यातला एक छोटा मुलगा आपल्या आईच्या हाताला धरून चाललेला असतो. आता ह्याच पार 5 वाजत आले तरी हे कापड काही थोपलेलं नसतं. अचानक त्याला युक्ती सुचते, आता मुलं आल्या, मग तो थोडासा बदल करतो. 50 रुपयाला कापड मांडण्याच्या ऐवजी काय म्हणतो, 50 रुपयाला छोटा भीम, 50 रुपयाला काय छोटा भीम, असं जोरजोराने ओरडायला सुरुवात करतो. आणि त्या छोट्या मुलाचं लक्ष त्याच्यावर जातं. त्या छोट्या मुलाला छोटा भीम लय आवडायचा. तो आईकडे हट्ट करायला लागतो, आई मला छोटा भीमच पाहिजे, तो त्या कापडावरचा मला छोटा भीमच पाहिजे. आणि मग नाईलाज असतो, आई काय करते, आपल्या पर्समधले 50 रुपये काढते आणि त्या मुलाला देते आणि तो रुमाल घेते आणि आपल्या छोट्या मुलाला देते. त्या मुलाला खूप आनंद होतो. तो उड्या मारत परत कुठे जातो, घरी जातो आणि बाबांना सांगतो, मी 50 रुपयाला रुमाल ते कापड विकलं. वडील त्याला शाबासकी देतात आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी तसंच कापड त्याच्या हातात ठेवतात आणि आता हे कापड तू 500 रुपयाला विकायचं. किती रुपयाला विकायचं? 500 रुपयाला विकायचं. आता मात्र मुलाला वाटतं हे काय अशक्य आहे गोष्ट, आहे का नाही? जायचं रे, पहिल्या दिवशी 20 रुपयाला कापड जात नव्हतं, दुसऱ्या दिवशी 50ला जात नव्हतं, आता केवढ्याला द्यायचंय? 500. वडील म्हणतात प्रयत्न कर, बघ काय होतंय ते. तो मुलगाही प्रयत्न करणार असतो. तुमच्या म्हणजे हार, तुम्ही कसं हार मानत नाही तसं तो पण हार मानणारा नसतो, आहे का नाही? ठीक आहे म्हणतो, मी प्रयत्न करेन. दुसऱ्या दिवशी परत सकाळी तो कापड घेऊन बाजारात जातो आणि काय करावं काय करावं विचार करतो. असं तर कापड जाणार नाही, त्याला माहित होतं सहजासहजी, आहे का नाही? अगदी 10-11 वाजेपर्यंत तो वाट बघतो, काय कुठं काय होतंय का, आणि त्याला काय कुठं काय दिसत नाही. दुपारनंतर त्या गावात चौकात एक बोर्ड लावला जातो आणि त्या बोर्डवर लिहिलेलं असतं की आज 5 वाजता या गावामध्ये ऐश्वर्या रॉय येणार आहे. कोण येणार आहे? हा, माहिती आहे का तुम्हाला? हा. आणि तिथं काय उद्घाटन वगैरे कार्यक्रम असेल त्यासाठी ते येणार आहेत, असा बोर्ड लागलेला असतो, सगळ्यांना आमंत्रण दिलेलं असतं.
मुलगा प्रयत्न करत असतो, गर्दी तिथं वाढत चाललेली असते. 4 वाजल्या, 4:30 वाजल्या, 5 वाजता आता ऐश्वर्या येणार आहे. कापड तर काही दिवसभर खपलेलं नसतं. आणि मग त्याच्या अचानक युक्ती सुचते. 5 वाजता बरोबर ऐश्वर्या राय त्या ठिकाणी स्टेजवर येतात. खूप गर्दी असते. मुलगा त्या गर्दीतून वाट काढत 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 कुणापर्यंत जातो? ऐश्वर्यापर्यंत जातो आणि त्यांना विनंती करतो, ऑटोग्राफ प्लीज. काय म्हणतो? ऑटोग्राफ प्लीज म्हणजे काय रे? हा, व्हेरी गुड. कोणी सांगितलं? कोणी तर सांगितलं बघा इथं. कोणी सांगितलं रे? ऑटोग्राफ म्हणजे काय? हा, सही, बरोबर का?
सही, हा.
तो मुलगा विनंती करतो की मला या रुमालावर, या कापडावर काय पाहिजे? काय पाहिजे? सही पाहिजे. आणि एवढ्या छोट्या मुलाला ऐश्वर्या राय पाहते आणि पटकन पेन घेऊन त्याच्यावर काय करते? सही करते. अशी मोठी माणसं आहे ना, छोट्या मुलांचं ऐकतात, त्यांना त्यांचं कौतुक वाटत असतं. त्यामुळे तिनं चटकन त्या रुमालावर, त्या कापडावर काय केली? सही केली. जशी सही मिळाली तसा तो मुलगा गर्दीतून बाहेर आला आणि बाहेर मोकळ्या जागेत येऊन मोठ्याने ओरडू लागला, 500 रुपयाला ऐश्वर्याची सही, 500 रुपयाला ऐश्वर्याची सही. पटापट लोक तिथं धावत आली. एक जणांनी 500 काढले, त्याला दिले. त्यांनी खिशात घातलं तो रुमाल, त्याला तो कापड दिलं आणि पळतच घरी आला. गेला का रुमाल 500 रुपयाला? हा, उड्या मारत घरी आला. वडिलांकडे 500 रुपये दिले आणि आनंदाने म्हणाला की मी आज कापड 500 रुपयाला विकलं. त्यावर वडील म्हणाले की बघ, की साधं वाटणारं कापड सुद्धा आपण आपल्या कल्पनेने काय करू शकतो? त्याची किंमत वाढवू शकतो, हे का नाही? म्हणजे या ठिकाणी गोष्ट संपलेली आहे. या गोष्टीतून तुम्हाला काय बोध मिळतो रे? कोण सांगते? उभं राहून सांगायचं. हाच मुलगा उत्तर देतोय, बाकीचे एकाच मुलाचा हात वर आहे नेहमी. कोण सांगतंय माझं? काय केलं पाहिजे आपण या गोष्टीतून? काय बोध घ्यायचा? तुम्ही या गोष्ट ऐकून काय बोध घ्यायचा? आपण काय?